हॅलो नमस्कार, मी गायत्री भट तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माझी सकाळी सुंदर अशी देवपूजा झालेली होती आणि मला भाजी वगैरे बनवायची नव्हती, तर मी कणिक वगैरे मळून ठेवलेली होती, फक्त पोहे करायची होती, जी की आहोंनी सुचवलेली होती. मला आठवली ती, पण आहोंनी सुचवली. सो म्हटलं चला नवीन रेसिपी आहे, ट्राय करू आणि खाऊनसुद्धा बघू कशी झालेली आहे. तर सो तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करणार. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सकाळी देवपूजा वगैरे झाली, नंतर बाकीचे थोडेसे काही कामं वगैरे आवरून झाले, दोघांचा चहा वगैरे झाला आणि ब्रेकफास्ट बनवायचा होता. तर आज मला ब्रेकफास्टमध्ये एक नविन रेसिपी try करायची होती, जी की आम्ही आधी ऑनलाईन ऑर्डर वगैरे करून खाल्लेली होती. सो बाहेरून खाल्ली होती. म्हटलं चला आज आपण एक वेळा घरी ट्राय करून बघू, जेणेकरून प्रत्येक वेळेस बाहेरचं खाणं हे योग्य नसतं आपल्या शरीरासाठी. सो काही काही गोष्टी घरीसुद्धा बनवल्या पाहिजे आणि मी नेहमी नवीन नवीन रेसिपी या घरी ट्राय करत असते आणि त्या तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत असते. तर मी आधी इथे मटकीची उसळ बनवून घेणार होते. त्याच्यासाठी मी थोडासा कढीपत्ता आणि लसूण वगैरे छान असा बारीक चिरून घेतलेला, तर तो सुद्धा टाकून दिला. त्याच्यामध्ये कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि छान असं परतून घेतलं. थोडासा हिंग टाकला, नंतर मीठ वगैरे टाकलं. मीठ वगैरे टाकल्याच्या नंतर कांदा आणि जो काही टोमॅटो आहे तो छान असा मऊ होऊन गेला. नंतर मी एक जो काही गरम मसाला असतो, तर बऱ्यापैकी गरम मसाले आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातात, त्याच्यातलाच हा एक किचन किंग गरम मसाला, जो की मी प्रत्येक भाजीमध्ये खिचडीमध्ये आवर्जून टाकत असते, ज्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते आणि खूप असं तिखटसुद्धा होत नाही. तर छान असं जे कमी तिखट खाणार आहे त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे किचन किंग मसाला. नंतर थोडीशी हळद टाकली आणि 2 चम्मच जे काही छोटेवाले होते ते लाल मिरची पावडर टाकली. ही काश्मीरी मिरची पावडर असल्यामुळे अजिबात तिखट नाही आहे आणि टेस्टला सुद्धा छान लागते. त्याच्यानंतर मी सकाळी 2 ते 3 शिट्या, जोपर्यंत देवपूजा झाली तोपर्यंत 2 शिट्ट्या लावून घेतलेल्या होत्या उसळला. आणि त्याच्यामध्ये उसळमध्ये छोले होते, मूंग होते, छोटे हरभरे होते, हे सर्व काही मिक्स केलेलं होतं. तर छान असे 2 शिट्यांमध्ये छान असे मऊ झालेले होते मिसळ आणि थोडंसं गरम पाणी टाकलं आणि नंतर छान असं परतून घेतलं. परतून झाल्याच्या नंतर एक असं व्यवस्थित टेस्ट येण्यासाठी तर आपण कोथिंबीर ही गार्निश करावीच लागते. सो कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर अशी गार्निश केली आणि 2 ते 3 मिनिटं फक्त उकळी येऊ देण्यासाठी साईडला कुकरमध्ये सॉरी साईडला कढईमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून आधीच मटकीची उसळी शिजलेली होती, मग एवढा काही जास्त वेळ लागत नव्हता. तोपर्यंत लगेच दुसरी रेसिपी बनवायसाठी ट्राय केलं. साईडला मटकीची जी काही उसळ होती ती अगदी छान प्रॉपर पद्धतीने शिजत होती. तोपर्यंत इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा कोथिंबीर, एक कांदा कट केलेला होता, त्यामधला अर्धा कांदा मटकीच्या उसळीमध्ये टाकला. कांदा खूप मोठा असल्यामुळे अर्धा कांदा आता पोह्यांमध्ये टाकत आहे. नंतर शेंगदाणे सुद्धा घेतलेले होते, कारण पोह्यांमध्ये आवडून शेंगदाणे खूप जास्त आवडतात. तर हे छान असं बारीक चॉपिंग करून घेतलं, कारण जितकं छान बारीक चॉपिंग करता येतं ना तेवढं छान रेसिपीज सुद्धा टेस्टी लागतात. पोहे सुद्धा भिजत टाकलेले होते, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, नंतर 2 चम्मच साखर टाकली, कारण आवडना साखरेचे आणि मला सुद्धा साखरेचेच पोहे आवडतात. नंतर थोडंसं मीठ टाकलं आणि असं छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर साईडला ते बारीक फ्लेमवर गॅसमध्ये होत होती मटकीची उसळ, तोपर्यंत इकडे पुन्हा कढई ठेवली. त्याच्यामध्ये दोन पोळ्याच तेल टाकलेलं होतं, जास्त नाही, कारण 2 चम्मच तेल टाकलं. त्याच्यामध्ये मी शोप टाकलेले होते, कारण जर तुम्ही पोहे बनवत असाल तर पोह्यांमध्ये शोप टाकणे मस्ट असते. जर तुम्ही शोप टाकली तर पोह्यांना खूप छान सुगंध येतो आणि टेस्टसुद्धा तितकीच छान होते. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, मिरच्या टाकल्या 2 आणि नंतर शेंगदाणे छान असे परतून घेतले आणि नंतर कांदा टाकला. इथे सुद्धा कांदा छान असा मऊ होऊ दिला आणि त्याच्यामध्ये नंतर पोहे वगैरे टाकून दिले, कारण ऑलरेडी पोहे भिजत टाकलेले होते. आणि याच्यात सुद्धा तुम्ही कांद्यामध्ये सुद्धा मीठ टाकू शकता, पण मी कांद्यात मीठ न टाकता पोह्यांमध्येच मीठ टाकलेलं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला, कारण पोह्यांमध्ये आवडना सुद्धा हिंग खूप जास्त आवडतो आणि आता मला सवय होऊन गेलेली आहे हिंगाची. म्हणून तुम्ही जर माझं बघितलं तर मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा प्रत्येक रेसिपीमध्ये माझा हिंग असतो. डेली यूजमध्ये मी हिंग वापरते, जेणेकरून आपली पचन शक्तीसुद्धा सुधारते आणि जे काही स्वयंपाक आपण जेवण वगैरे करत असतो तो सुद्धा छान पद्धतीने चविष्ट बनत असतो. तर त्याच्यानंतर जे काही होतं पोहे वगैरे ते छान असे टाकून घेतलेले होते आणि सर्व काही असं मिक्स करून घेतलं. 2 ते 3 मिनिटं फक्त छोटंसं प्लेट ठेवून दिले त्याच्यावर आणि छान असे मऊ पोहे झालेले होते. त्याच्यानंतर आऊंना सुद्धा एका डिशमध्ये पोहे दिले आणि वरतून जी काही मटकीची उसळ होती ती सर्व केली. तर मी इथे Tari pohe बनवलेले होते. Tari pohe कोणी यांना Tari pohe म्हणतं, कोणी यांना रस्सा पोहे म्हणतं. तर तितकेच नाव जितकं सुंदर ऐकायला आहे Tari pohe प्लस रस्सा पोहे, तितकेच सुंदर हे खायला आणि स्वादिष्ट होते. खूप छान झालेले होते, जेवढे ते छान दिसत आहेत तेवढे सुंदर असे झालेले सुद्धा होते. तर मी आधी आहोंना दिलं, आहोंना कसे वाटले ते सुद्धा आधी मी टेस्ट करून ऐकून घेतलं आणि नंतर आहोंची रिॲक्शन झाली, त्याच्यानंतर मी सुद्धा छान असं खाऊन घेतलं. तर आम्ही दोघांनी सोबतच ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मी तुम्हाला बोलले त्याप्रमाणे मी साईडला कणिक वगैरे मळून ठेवलेली होती. सो मला भाजी बनवायची नव्हती म्हणून मी कणिक वगैरे मळून ठेवली. पण नंतर मला दिसलं का आपल्याकडे एक भाजी वगैरे आहे आणि ती बऱ्याच दिवसांपासून होती फ्रीजमध्ये. सो म्हटलं चला आज ती सुद्धा बनवते आणि तुमच्यासोबतच शेअर करते. तर याआधी मी खाल्लेली आहे पण बनवलेली नाही, कारण आपल्या मुलींचं कसं असतं, लग्नाआधी आपण सर्व काही आईच्या हातचं खात असतो. सो मी या सर्व काही रेसिपीज खाल्लेल्या आहे पण मम्मीच्या हातच्या. स्वतः बनवण्याचा ट्राय हा आता फक्त लग्नानंतरच करते आहे. सो मी फर्स्ट टाइमच ती भाजी बनवली, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत तुझा सुद्धा शेअर करते आणि तुम्ही कशा पद्धतीने ती भाजी बनवता ती सुद्धा मला सांगा. आणि तुम्हाला जर रस्सा पोहे Tari पोहेची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. इतकी छान आणि सुंदर झाली होती ही रेसिपी का तुम्ही ही रेसिपी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही कधीच बाहेरवरून ऑर्डर करून खाणार नाही रस्सा पोहे आणि Tari pohe. त्याच्यानंतर मी अर्धा एक तास झालेला होता मला कणिक मळून, तर छान अशी मऊ झालेली होती कणिक. आणि जितकी आपण अर्धा एक तास किंवा 15-20 मिनिटं जर आपण अशी कणिक मळून ठेवली ना तर खूप छान आणि मऊसूत चपात्या होतात. तुम्हाला वरतून तेल वगैरे लावायची गरज पडत नाही, बटर वगैरे लावायची गरज पडत नाही आणि अगदी हलक्या हाताने लाटून लाटून वरच्यावर, कारण खूप छान मऊ झालेली होती कणिक. सुंदर अशा फुगलेल्या चपात्या बनवल्या. त्याच्यानंतर जी भाजी बनवायची होती मला ती होती म्हणजे कटेले.
तर त्याच्यासाठीच मी आधी काय केलं, छान असे कटेले कट करून घेतलेले होते. आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये Tari pohe प्लस कटेल्यांची भाजी पोळी एवढा सगळा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर संध्याकाळी बनवायची गरजच पडली नाही, कारण ह्याच पोळ्या आणि भाजी बऱ्यापैकी शिल्लक होती म्हणून आहोंनी आणि मी तीच खाऊन घेतली. कारण आजकाल जर बघितलं तुम्ही मार्केटला तर कटेले खूप जास्त महाग मिळतात आणि एवढ्या महागाच्या भाज्या फेकण्या योग्य वाटत नाही किंवा अन्न फेकू नये म्हणून त्याच्यातलंच काही जे काही शिल्लक राहिलेलं होतं तर तेच आम्ही खाऊन घेतलं. कारण ब्रेकफास्टनेच खूप छान असं पोट भरलेलं होतं. पण कणिक भिजवलेली होती म्हणून म्हटलं आता कणिक वाया न जाता किंवा अशी कणिक भिजवलेली फ्रीजमध्ये कधीच ठेवू नये, कारण आपल्याला पितृदोष लागत असतो. म्हणून त्याच्यासाठी ज्या काही कणिक भिजवली होती त्याच्या मौसूद पोळ्या बनवून घेतल्या आणि नंतर हे कटेले छान असे बारीक कट करून घेतले. आता हे जर मऊ असले किंवा छोटे असले तर छान असे इझिली कट होतात, पण जर मोठे कटेले असले आणि कडक असले तर ते अजिबात कट होत नाही. अर्धे कटेले यातले खूप मोठे होते, त्याच्यामुळे माझ्या बोटाला पण लागला आणि ह्या ज्या बिया काढताना बोटाला सुद्धा कट लागला म्हणून आहोंना दिलेलं होतं. काही बिया मोठ्या मोठ्या कटेल्यांच्या बिया आहो काढून देत होते, तोपर्यंत मी बारीक बारीक हिरवेगार कटेले चिरत होते. कटेले घेताना मात्र हे नाजूक नाजूक आणि हिरवेगार घ्यायचे, जेणेकरून आपल्याला जास्त एफर्ट्स लागत नाही आणि भाजीसुद्धा इझिली शिजते, कारण ते शिजायला सुद्धा तिला वेळ लागत नाही. तिला म्हणजे फक्त तेलामध्ये होऊ द्यायचे असतात. तर तुम्हाला सुद्धा आवडते काही कटेल्याची भाजी? कटेले म्हणजे नाव काढल्यावरच तोंडाला पाणी सुटेल इतकी छान ही भाजी झालेली होती, चवीला सुद्धा अप्रतिम झालेली होती. जेवढे एफर्ट्स तिने बनवण्यासाठी घेतले तेवढ्या सुंदर तिचा रिझल्ट होता. तर संध्याकाळी आम्ही जेवण केलं भाजी गरम करून, तेव्हा खूप छान पद्धतीने ती चवीला सुद्धा तितकी छान झालेली होती. त्याच्यानंतर मी बारीक बारीक चिरून घेतले, मोठ्या मोठ्या आवडणी बिया वगैरे काढून दिल्या त्यासुद्धा चिरून घेतले आणि त्याच्यानंतर लगेचच कढई ठेवले, त्याच्यात 2 ते 3 पळ्या तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा कढीपत्ता टाकला, 2 मिरच्या टाकल्या, लसूण टाकला आणि कांदा टाकला. कांदा छान असा मऊ होऊ दिला, कांद्यावर मीठ टाकलं, नंतर हिंग टाकला आणि छान असं सर्व एकजीव करून घेतलं. हे सर्व काही असं व्यवस्थित एकजीव करून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कटेले टाकले आणि कटेले टाकल्याच्या नंतर आपण जे काही 2 ते 3 पोळ्या म्हणजे थोडं जास्तीचं तेल घ्यायचं असतं कटेल्यांच्या भाजीला, जेणेकरून ती भाजी फक्त आपण तेलाच्याच वाफेवर तिला परतवत असतो किंवा बनवत असतो. थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. आता मी जेव्हा मिनी ब्लॉग टाकलेला होता तेव्हा एका ताईंची कमेंट्स आली होती का मिरच्या न टाकता तुम्ही हिला मिरकूटमध्ये पण करू शकता, पण मी मम्मीकडनं मिरचीमध्येच खाल्लेली होती. काही काही लोकं याच्यामध्ये म्हणजे माझी मम्मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकते, तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा या भाजीमध्ये टाकू शकतात. पण मी अशीच बनवली होती ना, अशी सुद्धा खूप छान लागत होती, टेस्टसुद्धा आणि दिसायला सुद्धा. तर तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे कटेल्यांची भाजी बनवली जाते ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि असेच छान छान डेली ब्लॉग्स आपल्या आता डेलीमध्ये अपलोड होणार आहे, सो ब्लॉगला जास्तीत जास्त प्रेम द्या आणि जर ब्लॉग आवडला तर कमेंटसुद्धा करा. तर अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटांमध्ये तेलाच्या वाफेवरच माझी कटेल्यांची भाजी झालेली होती. तोपर्यंत बाकीची काही कामं होते घरातले ते सुद्धा माझे आवरून झाले आणि नंतर आम्ही संध्याकाळी असं छान असं जेवण करून घेतलं. तर कटेल्यांची भाजी वगैरे झाली आणि नंतर 4 ते 5च्या दरम्यानमध्ये मी चहा बनवला होता. सो आहोंनी आणि मी आम्ही दोघांनी असा चहा घेऊन घेतला आणि नंतरचं काम असतं ते म्हणजे आपलं संध्याकाळची देवपूजा. चहा झाल्याच्या नंतर आपण संध्याकाळी सर्वीकडे दिवे लावतो, देवपूजा करतो, नामस्मरण करत असतो किंवा कालभैरवाष्टक म्हणत असतो. याच्याने आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे ते एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. आणि तुम्हाला डेली ब्लॉग्समध्ये अजून कोणकोणते ब्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. तर आमचा दोघांचा गरमागरम असा चहा झाला आणि आमच्याकडचं वातावरण जर तुम्ही बघाल तर तुम्हाला एनी टाईम चहा पिण्याचीच आवश्यकता वाटेल, इतकं थंडगार वातावरण सध्याचं आहे. कारण पाऊससुद्धा कंटिन्यू सुरू आहे, त्याच्यासाठी केव्हाही म्हटलं तरी चहा पिण्याला कोणीही तयारच असतं. त्याच्यानंतर देवपूजा झाली, धूपदीप ओवाळून झाला आणि छान असं देवघर माझं दिसत होतं. म्हटलं चला लास्टची एक क्लिप देवघराची ॲड केली. तर तुम्हाला देवघर देवारा आपला कसा असावा याबद्दल सुद्धा तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगू शकता. तो सुद्धा ब्लॉग्स मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.